तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
शुद्ध पाणी पुरवठयासाठी ग्रामस्थांचे चिखलात आंदोलन. धरणाच्या चिखलात लोटांगण घेऊन केले अनोखे आंदोलन. बुलढाणा जिल्ह्याच्या मेहकर तालुक्यातील घाटबोरी येथे ग्रामपंचायतकडून दहा ते बारा दिवसातून पाणी पुरवठा केला जात आहे आणि तोही दूषित पाणी पुरवठा होत असल्याचा आरोप करत गावातीलच राजू कुसडकर यांनी ज्या धरणातून पाणी पुरवठा केला जात आहे त्या धरणाच्या चिखलात लोटांगण आंदोलन करून गावात शुद्ध पाण्याचा पुरवठा करण्याची मागणी केली आहे. सदर आंदोलन हे राजकीय विरोधकांकडून केले जात आहे. पाणी पातळी कमी झाल्याने एका खासगी विहिरीवरून गावात नळाद्वारे पाणी पुरवठा केला जात आहे. पाण्याची तपासणी करूनच गावात शुद्ध पाणी पुरवठा केला जात असल्याची माहिती सरपंच राजू पाखरे यांनी दिली. M C N news मराठीकरिता प्रमोद मिश्रा, मेहकर.
शुद्ध पाणी द्या, अन्यथा सरपंचाने खुर्ची खाली करा. गावाला शुद्ध पाणी द्या, अन्यथा सरपंचाने खुर्ची खाली करा. गावाला शुद्ध पाणी द्या, अन्यथा खुर्ची खाली करा.